मी रामाचं भजन सादर करते. मनानेच माझ्या रामा तुझा ध्यास घ्यावा, मनानेच माझ्या रामा तुझा ध्यास घ्यावा. तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. मनानेच माझ्या रामा तुझा ध्यास घ्यावा, तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. नको मोक्ष देऊ मजला, नको रिद्धी सिद्धी, नको मोक्ष देऊ मजला, नको रिद्धी सिद्धी. द्रव्य कीर्ती लौकिकाची नको ती उपाधी, द्रव्य कीर्ती लौकिकाची नको ती उपाधी. अखंड या जीवासी संत संग व्हावा, अखंड या जीवासी संत संग व्हावा. तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. कुलदीप लावी माझ्या वंशवृद्धीसाठी, कुलदीप माझ्या लावी वंशवृद्धीसाठी. तुझे नाम राहो त्यांच्या सदोदित कंठी, तुझे नाम राहो त्यांच्या सदोदित कंठी. संत वाङ्मयाचा त्याने नित्य स्वाद घ्यावा, संत वाङ्मयाचा त्याने नित्य स्वाद घ्यावा. तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. असो तुला रामा माझी एकच विनंती, असो तुला रामा माझी एकच विनंती. जन्म मरण फेऱ्यामधुनी मुक्त करी अंती, जन्म मरण फेऱ्यामधुनी मुक्त करी अंती. तुझ्या चरण कमलासी मिळू दे विसावा, तुझ्या चरण कमलासी मिळू दे विसावा.
तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. मनानेच माझ्या रामा तुझा ध्यास घ्यावा. मनानेच माझ्या रामा तुझा ध्यास घ्यावा. तुझे नाम घेता घेता श्वास बंद व्हावा, श्वास बंद व्हावा. जय श्रीराम.